हो, आज लोहा कंधारच्या संदर्भातले लोक काहीतरी या ठिकाणी होते. काय नक्की लोहा कंधारमध्ये आपली ताकद?
ते लोहा कंधारमध्ये एकनाथ पवारांच्या रूपाने आणि विशेषतः आमच्या सर्व संघटनेनी चांगलं काम करण्याचं काम केलेलं आहे आणि भविष्यकाळामध्ये पण देखील तिकडे अपक्ष एक उमेदवार निवडून आलेले शेकापाच्या मदतीवरती. पण आपण पाहिलं असेल की 2-2.5 वर्ष ते त्या आमच्याबरोबर असताना आमच्याबरोबर सत्तेत होते, आता यांच्याबरोबर पण सत्तेत आहेत. म्हणून आपण तिकडे स्पष्ट भूमिका आपण घेतलेली आहे की तिकडे आम्ही उमेदवारीचा दावा आम्ही करू आणि भविष्यकाळामध्ये देखील ती विधानसभा लढण्याचा निर्धार आम्ही या निमित्ताने केलेला आहे. आणि त्याची सुरुवात आज इकडे जे पिंपरी चिंचवड भोसरी या परिसरामध्ये जी राहणारी जी लोकं आहेत त्यांना एकत्रित करून घेऊन ती सुरुवात करण्याचं काम या निमित्ताने आपण करण्याची भूमिका आपण घेतलेली आहे.
पिंपरी चिंचवडचं आपण पाहिलं तर पिंपरी आणि चिंचवड जरांगे असतील, हाके असतील, यांच्या उपोषणामुळे जे आहे आता जातीय तेढ निर्माण जे आहे ते कुठेतरी व्हायला लागलेलं आहे.
ही दुर्दैवी आहे आणि ह्याला कारणीभूत सरकार आहे. त्याला कारण असं आहे की ज्यावेळी जरांगे पाटील उभे राहिले त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन आश्वासन दिलं, मग त्या आश्वासनाची पूर्तता का केली नाही? त्यांच्या मनामध्ये भावना येणं स्वाभाविकच आहे. नेते आदरणीय पवारसाहेब असतील किंवा आदरणीय काँग्रेसचे नेते असतील त्यांच्याहीमध्ये काहीतरी संवाद होण्याची शक्यता नाकारता येते. त्याच्यानंतर सीट शेअरिंगची प्राथमिक एक बेस डिसाईड होईल आणि बेस डिसाईड झाल्यानंतर प्रत्येक मतदारसंघाने आहे, जिल्ह्या जिल्ह्याने आहे, मग आम्ही समजा पुणे जिल्ह्यात असेल तर आम्हालाही तिकडे बोलवलं जाईल. तसंच प्रत्येक जिल्ह्यातल्या लोकांना त्या त्या पक्षातले प्रमुख लोकांना बोलून मायक्रोस्कोपिक आपल्या डिस्कशन्स करायचे आहेत. फक्त हवेत तुम्हाला 20 दिले, आम्हाला 20 दिले, 30 दिले असं नाही, तर प्रत्येक एक एक उमेदवार आपण द्यायचा आहे. आणि त्यामागचं सूत्र जे आम्ही मागणी जी केलेली आहे की किमान जिल्ह्यामध्ये आम्हाला एक सीट तरी मिळाली पाहिजे, जिकडे जास्त ताकद तिकडे 2 तरी मिळाले पाहिजे, जेणेकरून आमचा कार्यकर्ता तो अलायन्सच्या असलेल्या सर्व लोकांबरोबर आपण काम करू शकतो, अशीतली भूमिका आम्ही पक्षश्रेष्ठींकडे मांडणार.
जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत अजित पवार फार काय ॲक्टिव्ह दिसत नाही.